शेतकरी वडेवाला विरा स्वीट, जाचक नगर, जय भवानी रोड, नाशिक या ठिकाणी शेतकरी वडेवाला या शाखेचा शुभारंभ शुक्रवारी पार पडला. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या शुभ हस्ते तसेच NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक संचालक विश्वास लचके, फूड ब्लॉगर अमित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आज प्रत्येकालाच कधी ना कधी चटपटीत खावेसे वाटते. चटपटीत खाणाऱ्यांसाठी शेतकरी वडेवाला चांगला पर्याय असणार आहे. नाशिककर खवय्यांनी एकदा आवर्जून भेट देण्याचं आवाहन समाधान पिंगळ, विनोद जाधव यांच्या अमोल बैरागी, साहिल कडू यांनी केलं. शेतकरी वडेवालाची ही चौथी शाखा असून त्यांच्या इतर शाखांना खवय्यांचा मिळालेला प्रतिसाद बघता दर्जेदार चव, शुद्धता यामुळे याही शाखेला प्रतिसाद मिळेल यात शंका नाही.
तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या या नव्या वाटचाली. अतिशय सुंदर विठ्ठल विठ्ठल रुक्मणीच्या या आणि भास्कर सरांबद्दल मला एक गोष्ट नक्कीच सांगायला आवडेल की आणि संचालक अ, NASHIKLOKSHAHINEWS आपल्यासोबत या ठिकाणी मंचावर आहेत.
सर्वांना मिळो आणि मिळेल असा एक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि तिसरं की या ठिकाणी समाधानला खूप सुंदर सुचलं सुचलं नावाचं माझं सूचना नावाचं एक पुस्तक पण येतंय माझं लवकरच. तर त्याला जे सुचलं की माझी मुलगी जिचं तिकडेच लग्न झालं एकतीस डिसेंबरला, तो गेलो यांच्या लॉन्चला जयशंकर फेस्टिवलला, आणि मला थोडंसं फार तिला बँगलोरला काहीतरी पाठवायचं होतं. मला फोटो त्यांनी पाठवला आणि देव्हारा मला असा मोकळा वाटला.
तर मग काय पाठवायचं मला असं वाटलं, तर मी पहिली मूर्ती जी खरेदी केली इथून तिला पार्सलने पाठवण्यासाठी ती पांडुरंगाची आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती. असं पांडुरंग या दुकानामध्ये वास करणार असल्यामुळे आशीर्वाद त्याला समाधान ऑलरेडी मिळालेला आहे. अशा तीन गोष्टी मी सांगून या ठिकाणी समाधानच्या प्रेमापोटी समाधानचं आणि जे जुन्नर फेस्टिवल लॉन्चची जे सगळे टीम आहे ते खूप नागरिकांना सहकार्य करतात, जे मला पण दोन तीन इव्हेंटमध्ये जाणवलं. समाधानच्या खास मी समाधानच्या प्रेमापोटी आता इथं आल्यावर कळलं की ते भास्करराव पगार साहेबांचे जे माझे फार मित्र आहेत चांगले, त्यांचे भाचे आहेत, पण त्या मुलाचं जे कर्तृत्व आणि त्याचं जिद्द ते अतिशय उंचीला घेऊन जाईल असं एकंदरीत एकंदरीत दिसतं. आणि तशा मी पांडुरंगचरणी प्रार्थना देखील व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
चीफ गेस्ट म्हणजे प्रमुख अतिथी आदरणीय डॉक्टर सीताराम कोल्हे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर क्राईम ब्रँच, जयशंकर का जयशंकर ग्रुपचे आदरणीय सागर जेजूरकर साहेब, लचके साहेब लोकशाही न्यूज, या शेतकरी वडेवाल्याचे मालक समाधान पिंगळ, उपस्थित सर्व नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट आणि मित्रांनो, मला सांगण्यासाठी अत्यंत आनंद होत आहे की आमचे भाचे समाधान पिंगळ यांची ही पाचवी शाखा आहे. नाशिक शहराच्या विविध भागामध्ये त्यांच्या अजूनही चार शाखा आहेत, ही पाचवी शाखा आहे. समाधान माझा सख्खा भाचा असून मला तेवढा एकच भाचा आहे. त्याचं शिक्षण बी मेकॅनिकल झालेलं आहे. ते जॉब करत होता, सिन्नर, सातपूर एम I D C इत्यादी भागात त्याने सेवा केली. परंतु मध्यंतरी कोरोनाच्या काळात तो जॉब त्याचा तो सुटला आणि मग त्याला कल्पना सुचली की आपण काहीतरी उद्योग करायला हवा. ते मला नेहमी म्हणायचा, मामा मला आता नोकरी नाही करायची, मला काहीतरी उद्योग व्यवसायात उतरायचा आहे.
मी बी त्याला सांगितलं, ठीक आहे, नोकरीपेक्षा उद्योग व्यवसाय हा नेहमी चांगलाच आहे. आणि मग हळूहळू त्याने धंद्याकडे वळला आणि इथपर्यंत आता त्याचा पोहोचला. सुरुवात त्याची चांगली झालेली आहे. त्यासोबतच मी तो उपस्थित असलेले तरुण त्यांना देखील सांगू इच्छितो की प्रत्येकाने महाराष्ट्रीयन माणसाने उद्योग धंद्यात उतरलंच पाहिजे. पण आपण काय करतो, महाराष्ट्रीयन माणूस मला जमेल की नाही, मी सक्सेस होईल का अपयशी होईल, अशा द्विधा मनस्थितीत सापडल्यामुळे नक्की काय करायचं हिंमत करत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, पूर्वी लोन काढायचं म्हटलं तर खूप खूप त्रास होत होता. आता तुम्ही एक फोन केला तर त्या लोनवाल्या कंपन्या, त्या बँक तुमच्या घरी येऊन तुम्हाला पाहिजे ते सहकार्य करतात, सर्व मदत करतात. तर तुम्ही त्याचा फायदा आपण सगळ्यांनी महाराष्ट्रीयन तरुणांनी घेतला पाहिजे. मी रात्री दुबईवरून आलो. त्या दुबई शहरामध्ये आणि देशामध्ये आपले महाराष्ट्रीयन मराठी बोलणारे इतके तरुण मला दिसले. प्रत्येक दुकानात एक एक माणूस मला महाराष्ट्रीयन दिसला आणि मस्त मराठी बोलत होते. म्हणजे बघा, आमच्यामध्ये हिंमत आहे, सगळं आहे, परंतु आम्ही उद्योग धंद्यामध्ये हिंमत करत नाही. हिंमत करा एवढं सांगू इच्छितो. बाकी त्यानंतर समाधान हा शिकायला माझ्याकडेच होता, बीईला माझ्याकडे, म्हणजे लहानपणापासून तो माझ्याकडेच शिकायला होता. पण प्राथमिक शिक्षण त्याने गावाला केलं, बाकीचं उर्वरित शिक्षण जे आहे तर ते इकडे गेलं. गुरु.
आज आपण या ठिकाणी शेतकरी वडेवाल्याच्या चौथ्या शाखेच्या उद्घाटनासाठी सर्वांनी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या कार्यक्रमाचे आज शुभ हस्ते, ज्यांच्या हस्ते आपण आज ओपनिंग केली, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक यांनी उप-, उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो, दिलगिरी व्यक्त करतो. तसेच माझे मामा श्री भास्कर रावजी पावा पगार अ, मा- माजी पोलीस अधीक्षक महाराष्ट्र राज्य यांनी पण उपस्थित राहून आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानतो. तसेच अ, जयशंकर ग्रुपचे अ, डायरेक्टर अ, श्री सागर जेजुरकर हे पण आज आपल्या कार्यक्रमाला इथे उपस्थित होते, त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आज इथं जमलेले सर्व सर्व क्षेत्रातील मान्यवर, माझे सहकारी, आपण आज चौथ्या शाखेचा भव्य दिव्य समारंभ पार पाडत आहोत, त्याबद्दल.
ते सुद्धा आपल्यामध्ये काही क्षणातच पोहोचत आहेत. तर सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, सगळ्यांनी थांबायचंय आणि ज्यांनी कोणी काउंटरवर गर्दी केली आहे ना, तुम्ही बसून घ्या, कारण तुमच्यापर्यंत आम्ही तुमच्या आवडीचे वडेपाव पो- पोहोचवत आहोत. तर सगळ्यांनी बसून घ्या. नाही, कारण आपली ही जी शाखा आहे ही सगळं आपला एक परिवारच आहे आणि परिवारापर्यंत प्रत्येकापर्यंत एक चांगल्या दर्जेदार असं उत्पादन पोहोचवायचं काम आपण करतो आणि तेच काम करता करता आज आपण सगळ्यांच्या सेवेमध्ये चौथ्या शाखेपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर सर्वात प्रथम आपण मान्यवरांचा स्वागत सत्कार करूया.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.